खमंग, खुसखुशीत शिवाय पौष्टिक आणि 3 ते 4 दिवस आरामात टिकतात, म्हणून मुलांच्या सहलीला किंवा तुमच्या प्रवासाला नेता येणारे बाजरीच्या पिठाचे चवदार वडे. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय खमंग असे बाजरीच्या पिठाचे वडे बनवतोय. हे वडे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच खूपच मस्त बनवून तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम म्हणतात ना तसे लागतात. म्हणूनच रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि होय, अशाच छान छान स्वादिष्ट रेसिपीज रोज रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सुरुवात करूया हे बाजरीच्या पिठाचे वडे बनवायला. तर 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर वाटीच्या किंवा कोणत्याही कपाच्या वगैरे म्हणजे कपने वगैरे तुम्ही मेजर करू शकता. तर पाव चमचा हळद घातली आणि इथे अर्धा चमचा जिरे पावडर घातली, अर्धा चमचा इथे मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचाभर तीळ घालायचे आहेत आपल्याला, पांढरे तीळ, आणि चिमूटभर हिंग घालायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आणि हे चिली फ्लेक्स घालतीये, चिली फ्लेक्स ऑप्शनल आहेत, हे घातले तरी चालेल किंवा नसेल तर स्किप करू शकता. आणि लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचं हे वाटण 1 चमचा घातले. 1 पळी तेल घेतलं होतं पण अर्धीच पळी तेल यामध्ये घालायचे आपल्याला, जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर वडे तेलकट होतात. तर बघा, हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि हे मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये अर्धी वाटी दही घालायचे. दही ताजं घ्यायचे आणि हे दहीसुद्धा आपल्याला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा दही छान मिक्स करून झालं की आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं. तर घट्टसर असं पीठ मळलं की हे वडे आपल्याला थापताना सैल सैल होत नाहीत किंवा मग तुटत नाहीत किंवा चिकटत नाही. तर हे असं घट्ट पीठ मळून घेतलं. आता या पोळपाटावरती पहिली स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच पहिल्या पद्धतीने वडे कसे बनवता येतील हे दाखवणार आहे. आणि अजून एक पद्धतसुद्धा मी दाखवणार आहे, तर ती पद्धत सोपी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक उंडा घेतलेला आहे आणि अशा छोट्या छोट्या आकाराचे याचे उंडे मी तयार करून घेत आहे. तर असे छोटे छोटे आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे आणि एक एक उंडा घेऊन प्लास्टिकच्या पेपरवरती किंवा ह्या अशा प्लेटिंगच्या पेपरवरती हे असे वडे हाताला पाणी लावून थापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय असा हा पहिला वडा आपला थापून झालेला आहे. असे हे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत आणि आता हा वडा आपण काढून घेऊया आणि म्हणजे एका प्लेटमध्ये ठेवून देऊया आणि 2-3 वडे अजून आपण थापून घेऊया.
तर अशाच पद्धतीने आपण 2-3 वडे थापून घेतलेत. तर हे वडे आपण तळून घेऊया. तर गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. तर मीडियम गरम तेल पाहिजे आणि मीडियम गरम तेलामध्ये आपण पुऱ्या जसं तळतो तसंच हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला वडे सोडल्याच्या नंतरनं या वड्यांमध्ये जे वरती तेल सोडून यामध्ये हा म्हणजे एअर भरायची आहे आपल्याला. तर अशी एअर भरली जाते आणि हे वडे फुगतात. तर बघा, असं वरती वड्यांच्या तेल सोडलं की वडे पटकन फुगतात आणि हे वडे आपल्याला अल्टी-पलटी करून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे छान तळले, खरपूस असे तळून घ्यायचे आहेत आणि हे वडे काढून घ्यायचे आहेत टिश्यू पेपरवरती. टिश्यू पेपरवरती वडे काढल्यामुळे ना याच्यातलं जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते निघून जातं. आता दुसरी पद्धत मी इथे दाखवत आहे. एक उंडा घेतलेला आहे मोठा, चपातीपेक्षा थोडासा जरा जास्त जाड घेतलेला आहे, मोठा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याची चपाती लाटतो तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर असं गोल असं चपाती लाटतो तसं लाटायचे, मध्यम जाडीची पोळी करून घ्यायची आहे. तर आता पीठ आपण हे झटकून घेऊया आणि पीठ झटकून आता असं एखादं भांडं म्हणजेच वाटी किंवा पेला वगैरे घ्यायचा आणि पेल्याने असे वडे पाडून घ्यायचे आहेत. असे वडे आपण हे सगळे कट करून घेणार आहोत. तर म्हणजेच चपाती किंवा पोळी तुम्ही ही लाटताय तर ती मध्यम जाडीची लाटायची, म्हणजे वडे जास्त पातळ केले तर ते कडक होतात तेलामध्ये आणि जर मध्यम केले तर व्यवस्थित छान फुगले जातात. तर तुम्ही बघू शकताय इथे वडे मी सोडलेले आहेत. तर ॲट अ टाईम 5 वडे मी सोडलेले आहेत. जास्त वडे सोडायचे नाही आहेत, कारण मग हे फुगणार नाहीत तेलामध्ये एकाच्या वर एक आले की. तर असं तेल वरती वड्यांवरती सोडायचं आहे. असं वरती तेल सोडलं की हे वडे छान फुगले जातात आणि छान असे अल्टीपल्टी करून आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे तुम्ही बघू शकताय असे सोनेरी, थोडेसे डार्क सोनेरी रंगावरती तळले तरीसुद्धा चालतात, कारण बाजरीच्या पिठाचे वडे आहेत. तुम्ही बघू शकता इथे हे वडे आपण काढून घेतोय. असे या रंगावरती आपल्याला हे वडे भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत आणि चांगलं तेल निथळून मग काढायचे आहेत, टिश्यू पेपरवरती काढायचे आहेत. तर बाकीचे वडेसुद्धा आपण असेच या पद्धतीने तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय सगळे बाजरीच्या पिठाचे वडे आपले तळून झालेले आहेत. तर खूपच मस्त खमंग, खुसखुशीत, शिवाय पौष्टिक असे हे बाजरीच्या पिठाचे वडे आपले बनवून इथे तयार झाले आहेत. हे वडे तुम्ही दह्याबरोबर किंवा प्रवासामध्ये लोणच्याबरोबर सर्व करू शकता किंवा मग तुम्हाला जर मटण वडे किंवा चिकन वडे खायचे असतील, कोंबडी वडे खायचे असतील ना, तर हे एक परफेक्ट असं हे ऑप्शन आहे. म्हणजेच वड्यांची म्हणजे कोंबडी वड्यांची जी भाजणी असते ती करत बसण्यापेक्षा असा शॉर्टकट तुम्ही करू शकता. खूपच मस्त अप्रतिम चवीचे हे वडे बनवून तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.